मध्य प्रदेशातील जबलपूर जिल्ह्यातून एक अतिशय दुःखद घटना समोर आली आहे. जबलपूर शहरात आठवीच्या परीक्षेत नापास झाल्यानंतर एका तेरा वर्षीय तरुण मुलाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. त्याचा निकाल एक दिवस आधी आला होता. ज्यामध्ये तो नापास झाला होता. पोलिसांनी सोमवारी ही माहिती दिली. ही घटना शनिवारी माधोतील पोलिसांनी पोलीस स्टेशन हद्दीतील भोलानगर परिसरात घडली. पोलीस उपअधीक्षक बी एस गथोरिया यांनी सांगितले की, मुलगा घरात एकटा होता आणि त्याने लोखंडी रॉडला स्कार्फने गळफास घेऊन आत्महत्या केले जेव्हा त्याचा मोठा भाऊ, जो बीएचे शिक्षण घेत होता, संध्याकाळी घरी पोहोचला तेव्हा मुलाने दार उघडले नाही. मग मोठा भाऊ भिंतीवरून उडी मारून घरात शिरला तेव्हा त्याला त्याचा धाकटा भाऊ लटकलेला आढळला. त्याला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. प्राथमिक तपासानुसार मुलगा आठवीच्या परीक्षेत नापास झाला होता. शुक्रवारी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. पुढील तपास सुरू आहे, असे पोलिसांनी सांगितले. मृताचा मोठा भाऊ भिंतीवर चढून स्वयंपाकघरात गेला. तिथून त्याने सर्वप्रथम त्याच्या भावाचा मृतदेह फासावर लटकलेला पाहिला. त्यावेळी घरी कोणीही उपस्थित नव्हते, असे म्हटले जात आहे. याआधीही अशी अनेक प्रकरणे समोर आली आहेत, जिथे परीक्षेत नापास झाल्यानंतर बदनामी किंवा कुटुंबाच्या दबावामुळे विद्यार्थ्याने मृत्यूचा मार्ग निवडला. सध्या पोलीस प्रत्येक कोनातून नवीनतम प्रकरणाचा तपास करत आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.